ऑटोमध्ये विसरून राहिलेली बॅग आणि नगदी 20,000 रुपये तसेच मोबाईल मूळ मालकाला परत करून एका ऑटो चालकाने प्रामाणिकपणा दाखवला. 20 एप्रिल सकाळी 11:30 वाजता ऑटो चालक विलास आणेराव हे नेहमीप्रमाणे प्रवासी घेऊन जात होते. त्यांच्या रिक्षामध्ये प्रवासी ताराबाई कुराडे व त्यांचे पती हे दोघे दाम्पत्य हिंगोली गेट ते मस्तानपुरा प्रवास करत होते. मस्तानपुरा येथे उतरल्यावर त्या दाम्पत्याला आपली बॅग, मोबाईल रिक्षामध्येच विसरल्याचं लक्षात आले. या बॅगमध्ये नगद 20,000 रुपये होते. घाबरणाऱ्या परिस्थितीत त्वरित त्यांनी आपल्या नातेवाईकांना घटनेची माहिती दिली. नातेवाईकांनी शोध घेऊन ऑटो चालक विलास आणेराव यांना फोन केला. ऑटो चालकाने देखील प्रामाणिकपणा दाखवत बॅग आणि मोबाईल आपल्याकडे असल्याचे सांगितले. त्यानंतर ऑटो चालकाने ऑटो टायगर सेनेचे अध्यक्ष अहमद बाबा यांच्या मदतीने इतवारा पोलिसांच्या समक्ष ताराबाई कुराडे यांना विसरलेली बॅग परत केली. ऑटो चालकाच्या या प्रामाणिकपणाचे पोलिसांनी कौतुक केले.
सर, इधर देखिए.
मेरा नाम गजानन कट्टे है. मेरा मोबाइल और बैग विलास दादा इनके ऑटो में भूल गया था. यहाँ पे हिंगोली गेट से मस्तानपुरा जा रहे थे तो ऑटो में बैग और मोबाइल भूल गया था. टाइगर ग्रुप के ऑटो रिक्शा संगठन के अध्यक्ष अहमद बाबा इनके थ्रू इतवारा पुलिस स्टेशन पीआई के हाथों से मेरा मोबाइल और मेरा बैग वापस मिल गया.
मोबाइल की कीमत क्या थी?
मोबाइल की कीमत थी 10,000 रुपये.
मैं विलास नामदेव आनेराव, पांडुरनगर राहणार. माझ्या ऑटोमध्ये यांचे मावशी काका बसले होते. हिंगोली गेट ते मस्तानपुरा कॉर्नर तिथं सोडलं त्यांना. त्याच्यानंतर त्यांची बॅग ऑटोमध्ये विसरली होती. मी त्यांना धुंडून बॅग दिली. बॅग आणि मोबाईल हे दोन्ही वस्तू त्यांच्या स्वाधीन केलं आहे. टायगर ऑटो रिक्षा संघटनेच्या अध्यक्ष बाबाभाई यांच्या हस्ते और PI Itwara police station के उनके इंगोले साहब के हस्ते उनको वापस दे दिए.
आज रोजी टायगर ऑटो संघटनेचे सदस्य असलेले विलास अन्नेराव यांच्या ऑटोमध्ये सकाळी दोन प्रवासी प्रवास करत असताना, ताराबाई कुराडे नावाचे प्रवासी प्रवास करत असताना त्यामध्ये त्यांचा मोबाईल व बॅग विसरून गेले होते. त्यानंतर टायगर ऑटो संघटनेचे सदस्य असलेले विलास आनेराव यांनी प्रदेश टायगर ऑटो संघटनेचे प्रदेश अध्यक्ष अहमद बाबा यांना संपर्क करून सदर बॅग आणि मोबाईल ज्यांचा आहे त्यांच्या माहिती घेऊन त्यांच्याकडे माहिती घेतली व त्यांना संपर्क केला. त्यानंतर त्यांनी त्यांचे नातेवाईक गजानन कट्टे, राहणार चौफाळा यांना पाठवून अहमद बाबा व यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष असलेले टायगर ऑटो संघटनेचे अहमद बाबा व इतर सदस्य, ऑटो चालक यांच्या समक्ष सदर साहित्य, मोबाईल, ताराबाई साईनाथ कुराडे यांचे साहित्य गजानन राजेश कट्टे हे त्यांच्या नातेवाईकाकडे आज रोजी सुपूर्द करण्यात आले आहे.
आणि या तुम्ही या.
त्यांच्या
तुम्ही आओ, आप भी आओ.
मोबाईल बॅग.
इकडे बघा.
सर, इधर देखिए.